इथे जी तेजस्वी मंडळी आहेत आता आमचे राजामबापू आहेत तिथे बसलेले एकशे तीन वर्षाचा तरुण मनुष्य असं याने वर्णन केलं होतं त्यांच्या इतका उत्तम गोंधळ राजकीय माणसाला सुद्धा घालता येत नाही तुम्हाला सांगतो <laughs> <laughs> आजची हजार माणसं राजकीय म्हणून जमलेली नाही आहे ते मला माहिती आहे म्हणून मी धाष्ट केलं <laughs> त्यात आपण सहसा कोणाला दुखवत नाही सत्तेच्या माणसांना तर नाही तर असे राजाराम बापू आहेत त्याच्यानंतर आपण नेहमी विद्वत्ता म्हणजे प्रखर वगैरे असं संबोधत असतो नेहमी तेजस्वी जळजळीत जल वगैरे परंतु ज्यांच्या विद्वत्तेमध्ये शारदीय चांदण्याचा आनंद आपल्याला लाभतो असे आमचे लक्ष्मणशास्त्री जोशी कि विद्वत्ता ही किती शीतल आणि सुंदर असू शकते असं जर कोणी मला विचारलं तर मी सांगेन की तुम्ही शास्त्री दोषींच्या सहवासात एक तास घालवा म्हणजे तुम्हाला चांदण्यात नाहून निघाल्यासारखं वाटतं की नाही बघा नाही वाटलं तर तुम्ही जन्मजन्माचे गदितात असं समजा आणि जा असा शाप सुद्धा काही लोकांना देव देत असतो त्याला काही सांगता येत नाही ही सगळी अशी माणसं बसलेली असताना मी आभाराला शब्द कुठून आणू मला खरोखरच माहिती नाही एक तर आभार धन्यवाद वगैरे मराठी शब्द नाही कोणाच्याही घरी तुम्ही गेलात काही जरा पिठलं विठलं खाल्लं काहीतरी चांगलं जेवलं आज तुमचा आभारी आहे म्हटलं मा कृत्रिम नाटकी मनुष्य असून अह आम्हाला नाटकाची इतकी भीती आहे नाटक याची की <laughs> नाट नाट पाय धरून नमस्कार केला तरी बापटला वाटलं हे अभिनय नाही हे लोकांना सांगावं हो। पण बापटांना मला हे सांगावं असं हो सा वाटतं की आज जगामध्ये ज्यांचे पाय धरावे असे पाय मिळत नाही ते लाभले तर ते धरले तर काय चुकलं अशी सगळी माणसं प्रत्येकाचा गुवारी कर आहेत अव हवा तज्ज्ञ असून सुद्धा यांचा हवामान अंदाज बरोबर आला <laughs> थक्क झालो म्हणजे पाऊस आली कोणाचा ऐकत नाही यांचं ऐकतो की काय असं मला वाटायला लागलेलं कारण आमच्या पुण्याचं हवामान तज्ज्ञ द पुन्हा क्लायमेट अजून विथ मी म्हणून सोडून गेला होता अशा प्रकारचे ही पराक्रमी माणसं बसलेली असताना मी काय याच्यामध्ये आभार मानायचे आभार विभार हे काही खरं नाहीये मला तर एवढंच वाटतं मरा की मराठीमध्ये काय काय भारतीय संस्कृती जिथे आभार विभार मानत असते ते मानू देत विचारेल पण मराठी माणसाला ते आभार मानतो धन्यवाद देतो म्हटलं की हे खोटंच बोलत असं वाटतं किंवा मराठी माणसाला जर फार हळू बोलायला लागलं तरी या डोंगी असं वाटतं इतक्या आपण मोठ्याने बोलत असतो एकमेकाशी मोकळेपणाने बोलत असतो केव्हा आलत बरं वाटलं आलं असं म्हटलं की महाडोंगी आहे अशा प्रकारचं आपलं हे आहे तर आभार आभारविभार कसले मानणार मी या लोकांनी आम्हाला अतिशय सुंदर भेट दिली आहे ते काय आपल्याला तिथून लक्षात आलं तो लामण दिवा आहे हा लामण दिवा आम्ही एवढंच सांगतो की आम्हाला सगळ्यांच्या घरी सदैव पेटत निश्चित राहील फक्त तेवढे तेलाचे भाव खाली आले तर बरं होईल <laughs> एकेकाळी या महाराष्ट्रात त्यांच्या घरी अत्तराचे दिवे जाळत असं तसं म्हणतात अलीकडे गोडे तेलाचे दिवे जाळणारे लोक आहेत काय असं बोलायचं पाळी आले तेव्हा तेवढे नक्की येतील पण त्यांना कल्पनाही त्यांनी दुसरा जो दिवा आमच्या अंतकरणात लावलेला आहे तो स्नेहदीप आहे तो जो दीप आहे ती जी ज्योत आहे ती आमच्या प्राणज्योती बरोबरच मालवली तर मालवेल तोपर्यंत ती चैतन्य आणि युक्त अशा प्रकारची राहील एवढं मी सांगतो आणि मला माहिती नाही की मान स्वीकारायला मी योग्य आहे की अयोग्य आहे परंतु इतक्या लोकांनी ज्या अर्थी मी मोठा आहे असं ठरवलेलं आहे ते कदाचित असेन सुद्धा अशी शंका माझ्या मनात यायला लागलेली आहे तिचं निरसन माझ्या कर्तृत्वाने लवकरच झाल्याशिवाय राहणार नाही हे मलाही माहिती आहे परंतु आपण एवढं प्रेम केलं एवढं दाखवलं घरच्या माणसांनी इतका असून घरचा आहेर याला मराठीत निराळाच अर्थ आहे पण घरचा इतक्या सुंदर आहे आयुष्यभर कुठल्या तरी एका क्षेत्रामध्ये धडपडून ते समजून घेण्याचा प्रयत्न करताना मिळतं हा मोठा महत्वाचा प्रसंग आहे हा अजन्म लक्षात राहावा असा प्रकारचा प्रसंग आहे आणि त्या प्रसंगाला आपण केवळ मराठी नावाच्या भावनेने जमलेले सगळेजण इथे एकत्र आहोत यांच्या साक्षीने मिळावा याच्यासारखा तर गौरव नाही असं मी वाट म्हणतो कारण ज्याला आपल्या भाषेवर प्रेम करता आलं त्यालाच दुसऱ्याच्या भाषेवर प्रेम करता येतं असंच मला वाटतं त्यानं आई आपल्या आईशी जो प्रेम करतो त्याला मातृत्व म्हणजे काय त्याचं वाचल्य म्हणजे काय त्याचं प्रेम म्हणजे का काय ते कळतं तसं आपल्या भाषेवर प्रेम करणारी माणसं ही जगातल्या सर्व भाषेवर प्रेम करतात त्याचा दुश्वास कोणीही करत नाही भाषेचा दुश्वास कसला करायचा दुश्वास ही निराळी भावना आहे ती कोणीही करत नाही त्या अभिमानाने आपण म्हटलं की हो मी मराठी आहे मला नेहमी मराठी आहे असं म्हणताना वाटतं की शिवाजी महाराज सुद्धा कधीतरी सोयराबाई ना पिठलं काही जमलं नाही बरं का वगैरे मराठीत सांगत असतील ती कल्पना मला खूप बरी वाटते की थोर माणसं मराठीत बोलतात वगैरे तर अशा थोर माणसांनी जी भाषा समृद्ध केली त्यात आपण एक लहानसे आहोत ही बाकीची मंडळी मोठी आहेत त्या मनाने लहानसा असून सुद्धा मला तुम्ही मोठा केलात हे महाराष्ट्र धर्माला जागलात की नाही मला माहिती नाही नाही तर आपल्याकडे सामान्यतः मोठा मनुष्य असला तरी आय ठीक आहे वगैरे <laughs> असं नाही तर चढून जाईल अशा प्रकारची आपल्याला का काहीतरी भीती असते आम्ही आता अशा वयात हो आलेलो आहोत की आता चढून जायचं असलं तर कोणातरी खांद्यावरच चढून जाणार त्यामुळे ही भीती बाळगायचं काहीही कारण नाही आपल्याला